आज या ठिकाणी रोहोकडी या गावात सकाळी 7 वाजता बिबट व त्याचे 3 बछडे इथं दिसून आले. रोड क्रॉस करत असताना मादी पुढे निघून गेली आणि तिचे ते जे 3 पिल्लं आहेत ते पाठीमागं राहिले. तर याबाबतची माहिती महेश घोलप जे सरपंच आहेत त्यांनी सुभाष घोलप जे आपल्या रोहोकडीचे सरपंच आहेत त्यांनी वन विभागाला कळवली. त्यानंतर सदर ठिकाणी आमचे वनरक्षक खोकले व वनरक्षक वाजे हे या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर या ठिकाणी त्या सरपंच आणि गावकऱ्यांबरोबर त्यांनी फिरती करून बिबट्याचा येण्या जाण्याचा मार्गही या ठिकाणी त्यांनी बघितला. तर एकंदरीत असं दिसून आलं की ते 3 जे बिबट्याचे बछडे आहेत तर ते त्या मकेमध्ये बसलेले होते आणि ती मादी वेगळी झालेली होती आणि त्यामुळं रोकडीच्या गावातील लोकांमध्ये थोडं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तरी यानंतर संध्याकाळी आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आता पॅट्रोलिंग या ठिकाणी सुरू केलेली आहे. लोकांना जनजागृती करण्यास सांगितलेली आहे. 6 वाजता मादी पिल्लांजवळ गेलेली पण या ठिकाणी दिसलेली आहे. त्यामुळे जो मादी ॲग्रेसिव्ह होण्याचा धोका होता तो पण या ठिकाणी टळलेला आहे. तरी या ठिकाणी सरपंचांचं असं म्हणणं आहे की बिबट्याची संख्या वाढलेली आहे. तरी यावर उद्या या ठिकाणी आम्ही जो बिबट्याचा येण्या जाण्याचा मार्ग आहे तो शोधून त्या ठिकाणी आम्ही पिंजरे लावून त्याला जेरबंद करणार आहोत.
साहेब, ह्याच परिसरामध्ये साधारण ते त्याच टायमिंगमध्ये दुपारच्या वेळेस जवळजवळ असे 100-100 मीटरच्या अंतरावरती एक मेंढपाळांच्या मेंढावरती हल्ला केला आहे बिबट्याने आणि त्याच्यानंतर एक शेतमजुराला देखील त्याच परिसरात असे दुसरा एक बिबटे दिसलाय. तर एकूण बिबटे या ठिकाणी 6 दिसल्याचं असं इथले स्थानिक लोक सांगतायत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बिबट्यांची संख्या किती असेल हे अजून आपल्याला सांगता येत नाही. तरी उद्या या ठिकाणी थोडी पेट्रोलिंग केल्यानंतर वेगवेगळ्या याचे जे म्हणजे साईजचे जे ठसे आहेत त्याच्यावरून आपल्याला कळेल की नेमके किती बिबटे या ठिकाणी आहेत. तर या निमित्ताने आपल्या चॅनलच्या निमित्ताने पण मला लोकांना हे आवाहन करायचं आहे की समजा तुमची जर बकरी किंवा एखादं पशुधन जर बिबट्या घेऊन गेला तर त्याचा पाठलाग कधीही करू नका. मेंढपाळांना पण माझी हीच सूचना आहे की तुम्ही त्याचा पाठलाग करून त्याच्या तोंडातलं असलेलं भक्ष्य जर घेऊन आले आणि कदाचित त्यांनी उलटं येऊन तुमच्यावर हल्ला केला तर तुमच्या जीवावर पण बेतू शकतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही नेलेल्या भक्ष्याचा तुम्हाला जर पुरावे मिळाले नाही किंवा भक्ष्य मिळालं नाही, म्हणजे तुमचं पशुधन मिळालं नाही तर पंचनामे होणार नाही. तर हे अतिशय चुकीचं आहे. त्या बिबट्यांनी नेल्याचे कोणतेही पुरावे, फरफट असेल, पंजा असेल, याबाबत सुद्धा तुम्ही जरी कळवलं आणि गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील यांचा जरी तुम्ही दाखला दिला तरी त्याबाबतची नुकसान भरपाई तुम्हाला 100% वन विभागाकडून दिली जाईल. तरी आपला जे जुन्नर वन विभाग, जुन्नर तालुका आहे तो बिबट प्रवण क्षेत्र आहे. त्यामुळे प्रत्येकाने पशुधनाच्या बाबतीत म्हणजे पशुधन बिबट्याने नेलं तर त्यामागे धावून आपला जीव धोक्यात घालू नये आणि जे काही नुकसान होईल पशुधनाचं ते वन विभागामार्फत तुम्हाला तत्काळ दिलं जाईल.
आता साधारण तुम्ही जे पिंजरे लावण्याचं नियोजन केलं आहे ते आता तुम्ही आत्ता या टायमाला लावणार आहे का उद्या लावणार आहे?
कुठेही पिंजरे लावून उपयोग नसतो. उद्या सकाळी आपल्याला त्याचा जाण्या येण्याचा मार्ग हा आधी शोधून काढावा लागेल आणि जाण्या येण्याच्या मार्गावर ज्यावेळेस आपण ते पिंजरे व्यवस्थित लावू त्यावेळेसच तो त्याचे सापडू शकतो. त्यामुळं उद्या सकाळी आम्ही या ठिकाणी पिंजरे लावणार आहोत.